गंध करायला पाहिजे होतं, हे चिटकन का?
कुंक बांधा हे पंढरपूरवरून आम्ही भारी कुंकू आणलं. कलर नाही होत त्याचा, असं आणलं.
तुला नाही लावलं?
हा नाही.
बाळाला लावायचं ना.
पप्पा चाललाय बाप्पा. फोटोचं काय?
बर थम.
काय आलं?
तिकडे बघा.
तो तर बघतच बसन काय बांधले.
नको एवढं नाही मोठे रे.
लय बारीक, लय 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 छोटा द्या त्याला.
बसायचं नाही रे.
अर्ध दे त्याच्यात एवढं.
न आपण राखी बांधले हो, खा आपलं बॉक्सातलं खा बर का.
अरे बाप्पा करायचा बाप्पा. अरे वा वा वा, अरे वा वा, अरे वा, अरे वा, छान छान.
बारीक आहे तो.
ती डाली लय येडी डाली.
डाली गेली ना तिच्या मामाच्या इकडं.
हम्म.
तिला कालच तुला तिथं.
तोच छान आहे फक्त.
नाही नाही, हे लय शांत.
तुला माहितीच म्हणे मला इथं राहायचंय.
लय पोरगी आहे. तिला राग लय.
तुला दुसरं पाहिजे होतं.
गोड आहे ना तरी.
अले वा वा वा, नाही आजीने काय बांधलंय?
डबल.
हम्म.
मस्त.
अरे वा, छान आहे ना, छान आहे ना.
अरे पाहायला जायचं ना म्हणजे.
हा, ते येण्याला येण्याला एक तास, एक तास. बाबा पुढे बघ, पुढे बघ, मम्मा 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 बघ, मम्मा बघ.
मस्ती करायला लागते.
अरे एक तासात.
सभेची गाडी आली तर तिच्यात जा. हिला काय हिथं तिथं राहणार आहे ना आता, पटकनी जायचं, कुठं जायचं तिकडे यायचं.
हा, फोन कर त्याला.
आणि मग आपलं जायचं.
त्या ते येतील ना तुमच्याकडे राखी बांधायला येतील ना, त्यांना फोन केला तर ते घेऊन येतील बाई.
हा.
त्यांना फोन करा.
आमच्या इकडे येतील.
हा, मग घेऊन येतील.
मग आपलं घ्यायचं आणि जायचं. आणि तुला सांगते, डॉक्टर मग बदली करायचं त्याला म्हणायचं, सांग आता आता मी बसून आहे, तुला काय करायचं, मोठा डॉक्टर येतो बोलव म्हणा.
हा.
घाबरायचं नाही ना आपण, बाहेर म्हणलं तर मग पैसे देऊ. आपल्याला काय नाही मोठा.
आणि यानंतर मी गेले होते माझ्या मम्मीकडे, मला दादाला ओवाळायचं होतं त्यासाठी. आणि त्यानंतर आम्ही पारनेरला जायला निघणार होतो माझ्या मिस्टरांच्या मावस बहिणीकडे.
द्यायचे रे.
राघव शेटला आणलेले.
पिल्लू खाली बघ इथे. अच्छा.
हा कर.
पिल्लू.
ते बघ काय
बसत नाही एकतर. उद्या बिद्या परत करू आपण. हा.
छान बसले.
आता हे हे असं कपाळाला लाव. हे अक्षदा टाक थोडी. हम्म, टाक डोक्यावर. हं. तोंडात थोडी साखर घाल.
असं असं चिमटीत पकडून टाकतो.
अशी अशी हा, थोडं थोडं असं बोटाने.
आकर आकर.
एक राखी बांधून आलाय तो.
खाऊ खा बघ, हा.
तोंडात घाल
एवढीशी का बाळा?
घे ना चांगली.
अगं, अजून घे ना बच्चा. अशी एवढी घे.
बस बस बस.
खाऊ दे त्याला.
हा, घे.
तू म्हण मला नाही देत म्हणून.
आणि दोन्ही हाताने ताट जात पॅक आणि ओवाळ त्याला. खाली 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 खाली.
उलट वळते.
हा.
हा.
हम्म, आता ताट घे आणि राखी पण.
आणि दे इकडे.
मंत्र भट स्वाहा.
आणि राखी बांध. बांध त्याला राखी त्याच्या हातात.
हातात बांध. एकदा रक्षाबंधन झालं
ते कुठं आता म्हणून.
ती बांगडी.
ट्रॅक्टर आला बघा.
बांधायला लावा ना मम्मी.
मम्मी ती बांधून. कुठे आहे काका? काका चालले. ती सांगायला आली. ती मला म्हणते आतू काका. चला चला.
Bye bye.
आणि यानंतर माझ्या मिस्टरांचे मावस भाऊ न्यायला आले होते आम्हाला. तर आम्ही मावशीकडे गेलो होतो, म्हणजे माझ्या मिस्टरांची मावशी म्हणजे माझ्या मावस सासूबाई, कारण तिथून आम्ही पुन्हा पारनेरला जाणार होतो. तर तिथेच माझ्या मिस्टरांची मावस बहीण आहे वैशाली ताई म्हणून, तर त्याही आल्या होत्या. तर तिथेच रक्षाबंधन झालं आणि त्यानंतर आम्ही पारनेरला गेलो, परंतु तिथे आम्ही बराचसा वेळ स्पेंड केला.
अजून लाठी नाही बांधली ना दीदीनी?
झालं दोन राख्या.
ही चूक करू नकोस, तिला कमी लेखू नकोस. जे आधीच्या रिपूने केलं ते तू करू नकोस.
हाताला लागून घेतलं, पडून घेतलं ना.
कमी लेखत नाही, उलट तुम्हीच माझ्या शक्तीला कमी लेखताय.
हा?
असो नरे, न्यायाच्या मार्गाने अन्याय केला तर काय करायचं हे तिला माहित नाही. ती अन्याय करणार आहे.
त्याला बघतोय बांधायची त्याला पण. हा आता टाक अक्षदा. हा
आयशा, ए, थांब, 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 बघ, बघ, दीदी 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 दीदी.
झोप आला आलाय ना तो.
झोप आला असेल.
ते बघ काय म्हणते. दिवा.
हा.
तुला मज्जा वाटते.
हो, लय भारी राखी आणली रे.
स्पेशल राखी दिसते.
तुम्ही लय भारी राखी आणली तुला. वा, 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 वा.
हा.
हो, काय रे?
दीदीला गिफ्ट द्या, गिफ्ट.
छोटं भीम. वा, वा, वा.
बघतोय कसा खुश झालाय.
धर, दे, दीदीला दे पैसे. हा, ठेव.
देतोय की तुझ्या हातात ते. हा, अरे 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 अरे.
काढ.
खरं नाही खाली.
ठेवून दे, वर ठेवून दे, वर ठेवून दे. मामा कडे दे. एक दे रे, दे. धर.
कसं करतो? Bye bye Raghav, bye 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 bye.
Bye आत्या.
आत्याला बाय करतो.
बाय करतो.
आता करतोय बाय. त्याला लय छान वाटतंय बाय बाय करताना. बाय दीदी. हा हा गाडी तिकडे आहे का? गाडी तिकडे लावली. हा.
Tractor driver.
होय मावशी, दोघांना अर्धे अर्धे ना?
हा हा, पन्नास पन्नास.
हम्म.
तुला पन्नास, दादाला.
ती लगेच मागन घरी गेले का दे माझे पन्नास रुपये.
बाय करा आजीला, बाय कर.
तशी नाही मागत, तिच्या गल्ल्यात टाकते ती. आर्यन असलं का मग मागते आर्यनकडे. तिला माहिती आर्यन आर्यनच्या गल्ल्यात टाकीन मग.
नाही, आर्यन आर्यन घे.
बरं चल आता, चल तुला घरी सोडते.
चला मग.
येऊ का मावशी? मावशीच्या पाया पडायचं राहिलं.
बाप्पा करायचं ना आजीला.
आजीला बाप्पा कर.
कर.
कर, तू कर. चप्पल घालून नाही करत.
करू दे, करू दे, करू दे, काय नाही.
आम्ही केला.
चला मग काय.
हा.
आता घ्या तुमच्या लेकरा बाळांची काळजी.
आता याला पाहिजे ते याला.
हा, आमच्या कर आ- मावशीच्या शेळीला चार करड झालेत. लय छोटे छोटे पिल्ल आहेत. आयो, तिकडून येते जातो. एक नाही अर्ध, चार चार. आता मावशींना किती काम येईल ना दूध आल्याशिवाय राहील. चल येऊ का मावशी आता पुढच्या वर्षी. हा, आजीला बाय करा. लय गोड बाय करत होता आता. येऊ का मावशी?
आणि आरपार जायला जरी गेलं तर ते सोबत घेऊन जातो.
सोबत.
आणि खरं तर आम्हाला उशीर झाला होता, परंतु आम्ही आलो होतो पारनेरला. पारनेरला म्हणजेच वडनेरला माझी मावस नणंद आहे त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे माझ्या मावस नणंदेच्या मुलीला मुलगी झाली होती, तर बाळही पाहायचं होतं आम्हाला.
त्यालाच घ्यायला लागले ते गार्गी बरं आहे का बाई?
अच्छा, इथंच आहेत तुम्ही.
आज रक्षाबंधन.
बाळ कुठे आहे आणि आहे ना बाळाचं घे.
बाळ इथंच आहे.
किती काय नाही मा हा जाऊ नको ना. नाही ना, दूध काढतात परत. सगळं जवळच्या जवळ आहे.
सगळं इथलं इथं.
फिल्टर पण आहे ना, काही टेन्शन नाही.
हम्म.
मसाला द्यायला आलाय बरोबर, माणसाकडं दिलाय. हा बरोबर आत्याकडं मसाला देऊन गेलाय.
चल आता.
त्या का तिथं ठेवले त्यात पिशवीत दोन चार मसाल्याचे पॅकेट आहेत.
हा का किती कुणा
हम्म.
जिरे
दिला ना अख्खा दिला. होत होतं ना. ते अण्णांनी फ्रीमध्ये नीट करून दिला.
हम्म.
फेकून टाकला. आणि तो म्हणला परत पण होईल सॉफ्टवेअरचा इश्यू.
हम्म.
साधा एकदम छोटा आयफोन थर्टीन एवढाच आहे. मग ते एवढंच आहे ट्वेंटी फाय एज.
तो बसतो बाप्पा करायला.
येत नाही बाबा.
पण प्राइस नाही याची, अल्ट्रा एवढी आहे.
मी ते आयफोन पहिल्यांदा घेतलाय.
नाही पण थर्टीन आहे ना, तो चांगला आहे ना. तुझा तुला नाही प्रॉब्लेम आला ना?
आणि नाही त्याला नाही प्रॉब्लेम.
नाही उलट बरं आहे. ह्याला पण मग तुला तुला घ्यायचं होतं त्या हिशोबाने चांगलं होतं. याला सिक्युरिटी वगैरे सगळे चांगले आहे. ट्वेंटी फोर आणि सेम आहे.
नाही, पण ते काय होतं, दोन दोन ऑपरेशन ना.
कोणता आहे हा?
ए ए ना A
एवढं नाही ते
A fifty six आहे, fifty six.
six A fifty six latest launch झाला होता.
जरा आकारा आकारा
त्याला सिक्युरिटी रिझन म्हणजे सिक्युरिटी
उहुं, उहुं.
नाही बरं खाऊ नका.
पर्पज चांगला आहे हो. जसं आयफोन सिक्युरिटी आहे ना, ट्रॅकिंग सिस्टम पण आहे.
नाही. धर.
कशाला?
तो देतो, त्याला माहित झालंय द्यायचं आत्याला.
आत्याला दे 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 आत्याला दे.
त्या बघा, त्या बघा दिले.
ट्रॅकिंग सिस्टम पण आहे. ट्रॅकिंग सिस्टम बाबाच्या फोनला सुद्धा आहे.
हा.
बाबाकडे गेलं ना कळलं.
धरे राखी बांधायची ना, राखी बांधायची तुला बाबू.
काय झालंय, दोन दोन मोबाईल आहे ना, एवढे वापरायला ना.
तू म्हणलं तुला घ्यायचं म्हणलं घेतोय, मागचा इन्सिडेंट नाही झाला त्या हिशोबाने आहे ना.
हम्म, तर माझा हात फुल भरलाय आज.
विषय काय आला नंतर दोन दोन यूज करायचे कंपनीचं लागले आड्याला, दोन दोन मोबाईल वर राहायचे ना.
काय सवय झाला आता. अरे अरे
मामाला द्यायची काकाला.
जर तिकडे हे हे. नाही नाही डाव्या हातात घड्याळ.
तुम्हाला ठेवायचे असतील स्टेप.
आता मावशी आले ना, माश्या माश्या आल्या, माश्या.
आमच्या ननंदबाईंनी स्वयंपाकामध्ये घरीच पनीर केलेलं आहे, आमच्या समोर तयार केलंय पनीर सॅलड.
मम्मीला घेऊन
मम्मीला घेऊन ये हा सोडायला.
बरोबर येशील का? लवकर ये सकाळचं.
सकाळी सकाळी लवकर
हा अकरा वाजेपर्यंत.
पहा तुम्हाला फोन आहे डिपेंड.
अकरा पर्यंत ये म्हणजे
चालू असेल ना फोन येईन मला.
हा
नाही तर मग इकडून जावं लागेल का तुम्हाला?
हा
हम्म.
चालेल.
चला बाय.
चला.